श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. बारा जुलैनंतर मेषसह या तीन राशीधारकांना येणार सोन्याचे दिवस. गुरू आणि मंगळाच्या संयोगामुळे प्रचंड श्रीमंतीचे संकेत. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक ग्रह काही ठराविक काळाने राशीबदल करीत असतो. ग्रहांचा राशीबदल हा प्रत्येक राशीसाठी शुभ अशुभ सिद्ध होत असतो. त्यात देवगुरु, ग्रहगुरु आणि ग्रहांचा सेनापती मंगळ एकाच राशीत प्रवेश करणार आहेत. या दोन्ही ग्रहांचा एकाच राशीतील संयोग शुभ मानला जातो. मंगळ बारा जुलै रोजी संध्याकाळी सात वाजून बारा मिनिटांनी वृषभ राशीत प्रवेश करणार आहे आणि त्याचवेळी गुरु देखील वृषभ राशीत भ्रमण करीत आहे. अशा स्थितीत वृषभ राशीत मंगळ आणि गुरु यांचा संयोग झाल्याने काही राशीधारकांना प्रचंड फायदा होऊ शकतो. गुरु आणि मंगळाचा हा संयोग पंचवीस ऑगस्टपर्यंत राहणार आहे. पण मंगळ व गुरु यांच्या संयोगाने कोणत्या राशींच्या लोकांचे नशीब पालटणार ते जाणून घेऊ. त्यासाठी आजचा हा स्वामी संदेश पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा, भाग्यवान ठरसाल. नंबर एक, मेष राशी. मेष राशीधारकांसाठी गुरु आणि मंगळाचा संयोग लाभदायक मानला जातो. कामाच्या ठिकाणी वातावरण छान असेल. तुम्हाला कामात तुमचे मित्र आणि बॉसचे पूर्ण सहकार्य मिळू शकेल. कामातील चिकाटी तुम्हाला नव्या पदापर्यंत जाण्याची संधी निर्माण करून देऊ शकेल. तुम्हाला आर्थिक अडचणींपासून दिलासा मिळेल.
तुमचे अडकलेले आर्थिक व्यवहार मार्गी लागू शकतात. तुम्ही नवीन गुंतवणूक पर्यायांचा विचार करत असल्यास हा शुभ काळ आहे. परदेश प्रवास करण्याची संधी मिळण्याची शक्यता आहे. या काळात तुमचे धैर्य आणि शौर्य वाढू शकते. तसेच या राशीच्या नोकरदार लोकांच्या करिअरमध्ये चांगली प्रगती होण्याची शक्यता आहे आणि उत्पन्नातही वाढ होईल. यावेळी विवाहित लोकांचे वैवाहिक जीवन छान असेल. तसेच तुम्ही कोणतीही मालमत्ता आणि वाहन खरेदी करू शकता. दुसरीकडे जर तुमचा पैसा कुठेतरी अडकला असेल तर या काळात ते परत मिळण्याची शक्यता आहे. तसेच यावेळी तुमच्या मनोकामना पूर्ण होतील. घरातील एखाद्या नातेवाईक किंवा जवळच्या व्यक्तीसह मतभेद चालू असतील तर ते संपुष्टात येतील. जोडीदारासह वेळ घालवण्याची चांगली संधी मिळेल. एखाद्या ठिकाणी सहलीला जाऊ शकाल. या कालावधीत तब्येतीत सुधारणा होऊ शकते. रिअल इस्टेटमध्ये गुंतवणूक फायद्याची ठरेल. ज्या व्यक्तींचा मूळ व्यवसायच रिअल इस्टेटशी संबंधित आहे त्यांच्यासाठी हा कालावधी फायदेशीर ठरू शकतो. चांगली कमाई करून देणारे व्यवहार होतील. या काळात अनेक आर्थिक लाभ होतील. या काळात तुमच्या सुखसुविधांमध्ये वाढ होईल. नव्या वस्तू खरेदी कराल. नोकरीत प्रमोशन मिळेल. मुलांकडून आनंदी वार्ता येतील. कुटुंबातही आनंदी आनंद असेल. स्पर्धा परीक्षेत यश मिळेल. तुमचे वरिष्ठ तुमच्यावर खुश असतील. करिअरमध्ये चांगली प्रगती होईल. गुरुच्या नक्षत्र परिवर्तनाने मेष राशीच्या व्यक्तींना अनेक आकस्मिक धनलाभ होतील. या काळात अडकलेली कामे पूर्ण होतील. तुमचा आत्मविश्वास वाढेल. आयुष्यात सुख समृद्धी वाढेल. कुटुंबियासोबत प्रवास घडेल. नोकरीत पदोन्नती मिळण्याची दाट शक्यता आहे. आर्थिक परिस्थिती उत्तम राहील आणि कुटुंबात आनंदाचे वातावरण असेल. वरिष्ठांची मदत मिळेल. विद्यार्थ्यांसाठीही हा उत्तम काळ आहे. यावेळी तुम्हाला वेळोवेळी अनपेक्षित आर्थिक लाभ मिळू शकतात.
या काळात तुमच्या बुद्धिमत्तेची आणि कौशल्याची पातळी वाढेल आणि तुम्हाला अतिरिक्त पैसे कमवण्याची संधी मिळेल. याशिवाय तुम्ही पैशांची बचत करण्यातही यशस्वी व्हाल. तसेच यावेळी तुमची आर्थिक स्थिती सुधारेल. यावेळी तुमचा संवाद सुधारेल, ज्यामुळे लोक प्रभावित होतील. नंबर दोन, मकर राशी. मकर राशीधारकांना गुरु आणि मंगळाचा संयोग फलदायी ठरू शकतो. नोकरी करणारे लोक कौतुकास पात्र असतील. तुमच्या कामाचे ऑफिसमध्ये कौतुक होऊ शकते. मित्रपरिवाराचा पाठिंबा मिळू शकतो. व्यावसायिकांसाठी उत्पन्नाचे नवे स्रोत खुले होतील. नवनव्या ऑफर्स तुम्हाला मिळू शकतात. काम करत असताना किरकोळ समस्याही उद्भवू शकतात, पण त्या जोडीदाराच्या सहकार्याने सहज सोडवता येतील. तुम्ही जितके निर्भय राहाल तितके यश तुमच्या पायांशी लोळण घेईल. तुम्हाला प्रत्येक कामात जोडीदाराची उत्तम साथ मिळू शकते. यामुळे तुमचे वैवाहिक जीवनही सुखात जाऊ शकते. तुम्हाला वेळोवेळी अनपेक्षित आर्थिक लाभ मिळू शकतात. यावेळी तुमचे धैर्य आणि पराक्रम वाढेल. तसेच व्यावसायिकांना या काळात चांगला नफा होईल आणि कोणत्याही गुंतवणुकीतून चांगला नफाही मिळेल. कौटुंबिक जीवनाबद्दल बोलायचे झाल्यास तुमचे कुटुंबातील सर्व सदस्यांशी चांगले संबंध असतील. यावेळी तुमची आर्थिक स्थिती सुधारेल. तसेच स्पर्धात्मक विद्यार्थ्यांसाठी हा काळ चांगला राहील. त्यांना काही परीक्षेत यशही मिळू शकते. या अमावस्येच्या दिवशी मकर राशीच्या लोकांवर शनिदेवाची विशेष कृपा असणार आहे. मकर राशीचा स्वामी शनी आहे आणि या लोकांचे भाग्य उजाळेल. तुम्हाला चांगली बातमी मिळू शकते. आर्थिक लाभ होईल. ऑफिसमधील सर्वांचे सहकार्य तुम्हाला नक्कीच मिळेल. तुमचा वेळ चांगला जाईल. नवीन घर बांधण्यात पैसा खर्च होऊ शकतो. उत्पन्न वाढवण्याच्या नवीन संधी मिळतील. व्यवसायात कोणतीही मोठी जोखीम घेऊ नका. विचार न करता गुंतवणूक करणे टाळा.
आणि नंबर तीन, कुंभ राशी. कुंभ राशीधारकांसाठी गुरु आणि मंगळाचा संयोग शुभ मानला जातो. मंगळ आणि गुरुच्या शुभ प्रभावामुळे तुमची कित्येक दिवस किंवा महिन्यांपासून रखडलेली सर्व प्रलंबित कामे सुरू होऊ शकतील. कोणतेही नवीन कार्य सुरू करण्यासाठी हा काळ शुभ मानला जातो. तसेच नव्या आर्थिक गुंतवणुकीसाठीही हा काळ योग्य आहे. तुम्हाला सुख आणि संपत्तीचा लाभ मिळू शकतो. नोकरी व्यवसायात सर्व काही सुरळीत चालू राहू शकते. त्याचवेळी तुम्हाला तुमच्या आरोग्याची काळजी घ्यावी लागू शकते. मानसिक आणि शारीरिक तणाव कमी होईल. अडकलेले पैसे परत मिळतील. भागीदारीमध्ये सुरू केलेला व्यवसाय खूप फायदा देणारा ठरेल. कुंभ राशीचा स्वामीही शनी आहे. तसेच शनी सध्या कुंभ राशीत प्रतिगामी वाटचाल करत आहे. अमावस्येच्या दिवशी शनी कुंभ राशीत राहून षष्ठ राजयोग तयार केल्याने या राशीच्या लोकांना खूप फायदा होईल. तुमच्या मेहनतीचे फळ तुम्हाला मिळेल. तुम्हाला नवीन नोकरीची ऑफर मिळू शकते. घरात आनंदाने वेळ जाईल. तुमचे वैवाहिक जीवन सुखमय राहील. जुने वाद मिटतील. व्यवसायात आकस्मिक धनलाभ होतील. दूरचे प्रवास घडतील. तसेच स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्यांना हवे तसे यश मिळेल. या काळात तुम्हाला अनेक आकस्मिक धनलाभ होतील. तीर्थक्षेत्रांना भेट द्याल. दूरचे प्रवासही घडतील. नोकरी करणाऱ्यांची पगारवाढ होईल. तसेच अडकलेले पैसेही मिळतील. प्रेमसंबंध सुखमय होतील. नवे लोक, नवे छंद यांच्याशी जोडले जाल. शारीरिक आणि मानसिक आरोग्य उत्तम असेल. मित्रांसोबत चांगला वेळ घालवाल. कुंभ राशीच्या व्यक्तींना या काळात उत्पन्नाचे नवे स्रोत मिळतील. या काळात आर्थिक परिस्थिती उत्तम असेल.
करिअरमध्ये यश मिळेल. भाग्याची भरपूर साथ मिळेल. कर्ज फेडण्यास मदत होईल. वाहन, स्थावर मालमत्ता खरेदी करण्याची इच्छा पूर्ण होईल. कुटुंबियासोबतचे नाते अधिक घट्ट होईल. आरोग्य उत्तम राहील. आयात निर्यातीच्या कामात आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. अनावश्यक वस्तूंच्या खरेदीवर पैसे खर्च होऊ शकतात. जर बजेटचे पालन केले तर आर्थिक परिस्थिती चांगली राहील. तर मित्रांनो, आजचा हा स्वामी संदेश आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. भाग्यवान ठरसाल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.